चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. ओके, चला फास्टली आणि लाईक्स करायला विसरू नका. जेवढे पोरं लाईव्ह असतात, ओके, ॲटलिस्ट तेवढे तरी लाईक्स अपेक्षित असेल जर तुम्हाला सेशन नक्की आवडत असेल तर. ओके, सुरू करूया आपलं नेहमीचं सेशन, that is Kaun Banega E and J. आज आपलं दहावं सेशन याचं असणार आहे आणि आतापर्यंत आपलं जे सेशन आहे ते एकदम चांगल्या प्रकारे सुरू आहे. तुमचा रिस्पॉन्स पण सुद्धा खूप चांगला आहे आणि आजच्या याच्यामध्ये आणखी चांगल्या ॲक्युरेटली तुम्हाला क्वेश्चन, ओके, चांगल्या ॲक्युरेटली तुमची ॲक्युरेसी दिसली पाहिजे. ओके, मेंटेन करायचे तुम्हाला ॲक्युरेसी. आता खूप झालं, नऊ दहा नऊ दहावं सेशन आहे, ॲटलिस्ट सगळे उत्तर जे आहे, सगळे क्वेश्चन जे असेल त्याच्यामध्ये ॲटलिस्ट साठ सत्तर टक्के तरी पोरांचे बरोबर उत्तर असायला पाहिजे प्रत्येक क्वेश्चनमध्ये. एका क्वेश्चनमध्ये असून ते चालणार नाही. ओके, आवाज क्लिअर आहे?
हा क्वेश्चन घेतला.
अटकलाय का?
नाही टाकायचा.
हा ठीक आहे, चालतंय. ओके, तर चला पटकन. जय श्रीराम. येस, हा बरोबर चालतंय. Yes, hello, good evening, good evening, good evening. जय श्रीराम. अक्षय तृतीयाच्या खूप शुभेच्छा. ठीक आहे, तुला बी खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. चालतंय, चला. कम्प्युटरजी आज परत आपल्यासोबत जॉईन झालेले आहे. ओके, आणि कम्प्युटरजीचं आपण सगळ्यांनी स्वागत करायचं आहे. आणि लगेच कम्प्युटरजी आता आपला पहिला प्रश्न, ऍटलीस्ट हा प्रश्न तर मला असं वाटतं आपण घेतलेला आहे. ओके, हा क्वेश्चन तर आपण घेतलेला आहे, तरी ठीक आहे, घेतला आहे तर काय काय वाया जाते का? ओके, जर आता पोल आला याचा तर काही वाया जाणार नाही. ओके, तर ठीक आहे. The bulking of sand which is use. कम्प्युटरजी पटकन पहिला प्रश्नाचा स्क्रीनवर तो पहिला प्रश्नाचा पोल टाकून द्या. पुढची रिव्हिजन आहे का नाही चेक करून घेऊ आपण एकदा. कम्प्युटरजी लगेच पहिला प्रश्नाचा पोल जो आपण घेतलेला आहे ऑलरेडी, ओके, त्याचा पोल लाईव्ह चॅट सेक्शन वरती टाकण्यात यावा आणि सर्व पोट्यांना रिस्पॉन्स करायचा आणि शंभर टक्के उत्तर अपेक्षित आहे. Okay, the bulking of sand which is used for the good concrete is maximum when the moisture content is around. Okay, bulking of sand म्हणजे काय असते? Increase in the volume of sand. Okay, सँडचा volume वाढतो काहीतरी वॉटर कंटेंट वरती, काहीतरी अमाऊंट ऑफ पाणी, वॉटर कंटेंट तुम्ही त्यावरती टाकता, ते अमाऊंट ऑफ वॉटर तुम्हाला या ठिकाणी विचारलेलं आहे. चला पटकन, पोल आलेला आहे का? पोल मला दिसतो नाहीये.
ठीक आहे, I thought पहिला क्वेश्चनचा पोल नसेल तर ठीक आहे, चालते. पहिला क्वेश्चन आपण घेतलेला आहे already. Okay, so that is five percent. हा ठीक आहे, आलेला आहे. A B C D poll तुमच्या ठिकाणी आलेला आहे. फक्त ए बी सी डी टाकलेला आहे. ए म्हणजे पाच पर्सेंट, बी म्हणजे चोवीस टक्के, सी म्हणजे झिरो आणि डी म्हणजे चौदा. टाकून द्या पटकन, टाकून द्या पटकन. पोल टाकलेला आहे. बयाड तोंडी हो, त्याच्यात बी शंभर टक्के उत्तर देऊ शकत का बे तुम्ही? हा, एमपीसी एमएस एमपीसी एमएस सिव्हिल बद्दल व्हिडिओ बनवा. ठीक आहे, नक्की बनवू, नक्की बनवू. पोल नाही आला, आला. ठीक आहे, चला आता मी याच्यावर काही जास्त डिस्कशन करणार नाही. That is चार ते सहा टक्के मॉइश्चर कंटेंट वरती बल्किंग ऑफ सँड मॅक्सिमम असते. सो चार ते सहाच्या मधला एकच ऑप्शन आहे, पाच टक्के ऑप्शन is the बरोबर आन्सर. चला कम्प्युटर जी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. मॉड्युलर रेशिओच्या व्हॅल्यूज बद्दल एक क्वेश्चन आपण घेतलेला होता. आता क्वेश्चन आहे मॉड्युलर रेशिओच्या फॉर्म्युला बद्दल. कम्प्युटरजी, पुढच्या प्रश्नाचा पोल लगेच आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. Modular ratio in reinforced concrete is defined as, कशाला म्हणतात मॉड्युलर रेशिओ? काय फॉर्म्युला असतो मॉड्युलर रेशिओचा? M will be equals to two eighty upon thrice sigma C B C, where sigma C B is the permissible bending stresses in concrete. बरोबर आहे. चला पटकन सांगायचं आहे. पोल तुमच्या सेक्शन वरती आलेला आहे. आवाज कमी येतोय का बरं? आवाज कमी येतोय? आवाज तर परफेक्ट आहे. सगळ्यांना कमी येतोय का? आवाज परफेक्ट आहे. बहिरा होशील का माझा आवाज ऐकू ऐकू? आवाज कमी येतोय, बरोबर आहे, ठीक आहे, ओके. तर दुसरा क्वेश्चन काय म्हणते? M will be to two eighty upon thrice sigma C B C, that is the modular ratio of, okay, modular ratio काय असतो? Modular ratio is the ratio of, okay, that modulus of elasticity to the steel, okay, modulus of elasticity of steel to the modulus of elasticity of concrete. या दोघांच्या या दोघांच्या रेशोला काय म्हणतात? मॉड्युलर रेशो म्हणतात. वेअर मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटीचा कशाचा फॉर्म्युला असते बे? That is stress upon strain. काय असते? Stress upon strain. Okay, तर वरती काय राहील? Stress of concrete upon strain of concrete, आणि खाली काय राहील? खाली राहील stress of concrete upon strain of concrete. वरती स्टीलचं राहील, खाली कॉन्क्रीटचं राहील, बरोबर आहे. आणि मॉड्युलर रेशोची व्हॅल्यू जेवढी जास्त राहील, याचा अर्थ काय? तुमचा स्टीलचा जो स्ट्रेस आहे, तुमच्या स्टीलवरती जे लोड आहे ते कसं आहे? जास्त आहे. तुमचं स्टील जास्त लोड सुद्धा सहन करू शकते without showing any further deformation, म्हणजे change in dimension, that is strain. Okay, तर मॉड्युलर रेशोची व्हॅल्यू नेहमी जास्त पाहिजे असते. That is steel upon concrete. So that is option A या ठिकाणी बरोबर आन्सर असणार आहे. आणि किती टक्के पुट्ट आहे ना? एकसष्ट टक्के पोरांना, सिक्स्टी वन पर्सेंट पोरांनी याचं बरोबर आन्सर केलेलं आहे. बाकी भेंडे अजूनही चैल्यासारखेच करून आले ते. ठीक आहे, त्याला काही जमून राहिलं नाही. चला कम्प्युटर जी, आम्ही जातोय आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवरती लगेच टाकण्यात यावा. आवाज कमी येत आहे, पुट्टे बरे गिरे झाले का?
आता येतो का बे? हा, बैरेच पोट्टे लेखाचे. चला, चार्ट सेक्शन वरती दुसरा पोल आलेला आहे, दुसरा क्वेश्चनचा पोल आलाय. काय विचारलाय? The ratio of twenty eight days compressive strength of cube to that of standard cylinder. आपल्याला माहिती आहे ना, कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ आपण दोन प्रकारे काढतो, एक क्यूबनी काढतो आणि एक सिलेंडरनी काढतो. ओके, तर कॉन्क्रीटचा क्यूबची डायमेन्शन काय असते? One fifty by one fifty by one fifty. सिलेंडरची काय असते? One fifty by three hundred M M चा. तर दोघांची जर तुम्ही अठ्ठावीस दिवसानंतर कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ मोजली तर त्या दोघांचा रेशिओ काय असतो म्हणते? तर तुम्हाला माहिती आहे compressive strength of cube. Okay, compressive strength असते क्यूबची ते किती असते बे? One point two five times जास्त असते. कोणापेक्षा? सिलेंडरपेक्षा. कोणापेक्षा जास्त असते? सिलेंड्रिकल पेक्षा ते वन पॉईंट टू टाइम्स जास्त असते. आणि सिलेंड्रिकलची स्ट्रेंथ किती असते? ओके, सिलेंड्रिकलचा जर तुम्ही हे घेतला, स्पेसिमन घेतला, तर सिलेंड्रिकलची कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ असते zero point eight zero times of that of cube strain. Cube स्ट्रेनच्या zero point eight zero times असते. तर तुम्हाला कोणाचा विचारलाय? कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ ऑफ पहिले क्यूब म्हटलाय, तर वरती राहील क्यूब आणि खाली राहील सिलेंडर. त्या दोघांचा किती राहील बे? या दोघांचा राहील that is equals to one point two five राहणार आहे. किती राहणार आहे? One point two five. One point two five म्हणजे कोण? Option A is the correct answer. आणि ए म्हणणारे किती आहे? ए म्हणणारे एकसष्ट टक्के विद्यार्थी. बयाड पोट्टे एकसष्ट एकसष्ट देऊन राहिले सगळे. बरं, बासष्ट झालं वाटते, बासष्ट झालं. बासष्ट टक्के विद्यार्थ्यांनी याचं बरोबर आन्सर केलेलं आहे. बरोबर आहे, व्हेरी गुड. ओके, चालते. पुढे पुढचा प्रश्न कम्प्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच उडी मारा तुमच्या पुढच्या प्रश्नाकडे. काय म्हटलंय? Which of the following Indian standard code provides the conservatively impose load for a building and structure. Building आणि स्ट्रक्चर वरती येणारे जे इम्पोज लोड आहे म्हणते, त्यासाठी तुम्ही कोणता इंडियन स्टँडर्ड वापरता? पटकनात पटकन याचं तुम्हाला उत्तर करायचं आहे. Okay, eight seven five part four, eight seven five part one, eight seven five part three की eight seven five part two. Poll तुमच्या स्क्रीनवरती आलेला आहे, पोल तुमच्या स्क्रीनवरती आलेला आहे. आणि काय सांगतोय? ओके, आपल्याला माहिती आहे Indian standard eight seven five हा कोणाबद्दल माहिती सांगतो? हा तुमच्या स्ट्रक्चरवरती आणि बिल्डिंग वरती येणाऱ्या लोडिंग कंडिशन बद्दल माहिती सांगतो. त्यामधला जो पार्ट वन आहे तो कोणाबद्दल माहिती सांगतो? That shows dead load बद्दल माहिती. Okay, eight seven five part two live load म्हणजेच कोणतं? इम्पोज लोड बद्दल माहिती. पार्ट थ्री कोणाबद्दल माहिती सांगतो? पार्ट थ्री विंडो लोड बद्दल माहिती सांगतो. पार्ट फोर कोणाबद्दल माहिती सांगतो? Part four snow load snow load बद्दल माहिती सांगतो. आणि एक असतं आपल्याकडे अर्थक्वेक लोड, ज्याला आपण सिस्मिक फोर्सेस म्हणतो, त्यासाठी कोणता I S code असते? One eight nine three. Indian standard one eight nine three is use for earthquake load or seismic forces. Okay, त्याला सिस्मिक फोर्सेस आपण म्हणत असतो. तुम्हाला विचारल्यास इम्पोज लोड म्हणजेच live load, that is eight seven five part two. Part two या ठिकाणी याचं करेक्ट आन्सर असणार आहे. आणि किती पोरांनी बरोबर बरोबर आन्सर केलाय पार्ट टू? अठ्ठेचाळीस टक्के. फक्त आणि फक्त अठ्ठेचाळीस टक्के पोट्टे ओके बरोबर उत्तर कर केलं. आणि बावन्न टक्के पोरं त्या कॅटेगरीतले आहे. कोणत्या? त्यामुळे सांगितलं ना तुम्हाला कालची कॅटेगरी कोणती? पुऱ्या गावातले जाऊन तुम्ही काय मोजा, कुत्रे मोजा, ढोरं मोजा, बरोबर आहे. एखादा कुत्र्यानं जर जेवण केलं नसन, जेवण केलं असेल तर दातात काही अटकलं असेल तर ते दातात त्याच्या काढून द्या. हे कामं करा आता तुम्ही, बरोबर आहे. हे बेसिक बेसिक जर तुम्हाला काही येऊन नाही राहिलं ना भेंडे हो, तर काही अर्थ नाही आहे शिकण्यात.
बरोबर आहे. चला कम्प्युटरजी, आम्ही चाललोय आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढचा क्वेश्चनचा पोल आपल्या स्क्रीनवरती टाकण्यात यावा. काय म्हटलं तुम्हाला? Zone factor for severe seismic intensity. Okay, severe seismic intensity म्हणजे ते नेहमी भूकंपाचे झटके येत राहतात अशा एरियामध्ये. ओके, तुम्हाला काय विचारलं? इंटेन्सिटी व्हॅल्यू विचारली आहे सिस्मिक फोर्सेसची. जर तुमचा झोन कोणता आहे म्हणते, सिव्हिअर झोन मध्ये तुम्ही आहे, तुमचा एरिया सिव्हिअर झोन मध्ये येतोय, तर तुम्हाला सिस्मिक इंटेन्सिटीची व्हॅल्यू विचारली आहे as per standard one eight nine three. आता सांगितलं मला कोणता इंडिया स्टँडर्ड काम करत असते अर्थक्वेक लोड किंवा सिस्मिक फोर्सेसवरती, one eight nine three. Still आवाजाचा प्रॉब्लेम आहे का? मला वाटलं पोट्टेच बरे झाले.
परत कमी झालं.
बर, ओके, आता आवाज नाही कमी येणार बे. हा, चला पटकन सांगण्यात यावं, पटकन सांगण्यात यावं. काय विचारलाय? वन एट नाईन थ्री नुसार जर तुम्ही सिव्हिअर झोन मध्ये असता तर सिस्मिक इंटेन्सिटीची व्हॅल्यू विचारलेली आहे तुम्हाला as per Indian standard one eight nine three. Pole तुमच्या ठिकाणी आपले सिस्मिक फोर्स झोन किती आहे? आपले चार झोन मध्ये राहतो. किती चार मध्ये? Zone two, okay, zone three, zone four आणि झोन असते फाईव्ह. हा असते लो सिस्मिक इंटेन्सिटीचा, हा असते मीडियम, हा असते सिव्हिअर आणि हा असते व्हेरी सिव्हिअर. ओके, याची किती असते seismic intensity? Zero point one zero असते, याची झिरो पॉईंट वन सिक्स असते, याची झिरो पॉईंट टू फोर असते आणि याची झिरो पॉईंट थ्री सिक्स असते. खाली लिहितो झिरो पॉईंट थ्री सिक्स. तुम्हाला कोणता विचारलाय? सिव्हिअर. सिव्हिअर म्हणजे कोणता? झिरो पॉईंट टू फोर. तो ऑप्शन बी या ठिकाणी याचा बरोबर आन्सर असणार आहे. ओके, सिव्हिअर साठी किती? झिरो पॉईंट टू फोर आणि झिरो पॉईंट टू फोर म्हणणारे किती जण आहे? चौवेचाळीस टक्के. किती? चौवेचाळीस टक्के पोरांनी याचा फक्त बरोबर आन्सर केला आहे. बाकी भेंड, बाकी सगळं भेंड कार्यक्रम आहे. चालते, चला कम्प्युटरजी, आता परफेक्ट आहे व्हॉइस. हा, आता परफेक्टच असणार आहे, बरोबर आहे. हा ठीक आहे, आवाज वाढलेला आहे, बरोबर, चालते. परत ते पहा एकाहत्तर लाईक्स आहे, दोनशे जवळपास दोनशे तीस दोनशे चाळीस पुट्टे लाईव्ह आहे. शाबास रे भेंडे हो. ओके, चला कम्प्युटरजी, आम्ही जातो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्हाला लगेच पुढच्या प्रश्नाचा पोल लाईव्ह चॅट सेशन वरती टाकण्यात यावा अशी मी विनंती करतो. सांगा, as per India standard four five six two thousand, okay, the maximum permissible free water cement ratio for R C C work in moderate environmental exposure condition. Exposure condition कोणती तुमच्याकडे? मॉडरेट आहे, तर त्या ठिकाणी तुम्हाला वॉटर सिमेंट रेशिओची व्हॅल्यू विचारलेली आहे. ए, बी, सी की डी? पोल तुमच्या लाईव्ह चॅट सेक्शन वरती आलेला आहे. ओके, आपल्याला माहिती आहे ना एक्सपोजर कंडिशनचा एक मोठा टेबल आहे फोर फाय सिक्स ने आपल्याला दिलेला. ओके, त्या ठिकाणी तीन कंडिशन असतात आपल्याकडे असते, mild, moderate, severe, very severe, okay, आणि एक्स्ट्रीम कंडिशन असते. ओके, त्या ठिकाणी तुम्हाला माहित आहे फ्री वॉटर सिमेंट पहिले असते आपल्याकडे ग्रेड ऑफ कॉन्क्रीट लक्षात ठेवायचं सांगितलं तुम्ही. ओके, पाच पाच न वाढवायचं, M twenty, M twenty five, M thirty, M thirty five आणि एम फोर्टी हे झाले minimum grade of concrete. Okay, याच्यासाठी तुम्हाला विचारते काय वॉटर सिमेंट रेशिओच्या व्हॅल्यू, याच्यासाठी किती असते झिरो पॉईंट फाईव्ह फाईव्ह, याच्यासाठी किती असते झिरो पॉईंट फाईव्ह झिरो, यासाठी असते झिरो पॉईंट फोर फाईव्ह, यासाठी असते zero point four five, zero point five five, five zero, four five, four five, four zero. Okay, हा कोणता कंडिशन विचारले तुम्हाला? तुम्हाला विचारले सिव्हिअर कंडिशन. कुठे गेलो? कोणती विचारले? सिव्हिअर ने विचारले आहे. कोणती? मॉडरेट एन्व्हायरमेंटल कंडिशन. तर मॉडरेट म्हणजे हे, आणि यासाठी कोणती आहे? फाईव्ह झिरो हा तुमचा असणार आहे water cement ratio. Five zero म्हणजे ऑप्शन ए या ठिकाणी याचं बरोबर आन्सर असणार आहे. आणि ए म्हणणारे उत्तर किती आहे? ए म्हणणारे उत्तर आहे फाईव्ह झिरो म्हणणारे उत्तर आहे एकतीस टक्के. किती? फक्त आणि फक्त थर्टी वन पर्सेंट विद्यार्थ्यांनी याचं बरोबर आन्सर केलेलं आहे. बेसिक क्वेश्चन, एकदम बेसिक डाटाबेस क्वेश्चन ज्याला म्हणतात ना, डायरेक्ट रिक्रुटमेंटच्या एक्झाम मध्ये डाटाबेस स्टेटमेंट बेस वरतीच जास्त क्वेश्चन असतात. कन्सेप्ट वरती सात आठ प्रश्न असतात जे सगळ्यांचे चुकतातच तुमचे, कारण की तुम्हाला कन्सेप्ट येतच नाही. मग कमीत कमी डाटाबेस क्वेश्चन तरी तुम्हाला माहिती लक्षात असायला पाहिजे. चला कॉम्प्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या स्क्रीनवरती टाकण्यात यावा. The fine aggregate conforming of a which zone is not recommended for the okay for the R C C reinforcement work. Okay, R C C work साठी कोणत्या झोन मधलं ऍग्रीगेट फाईन ऍग्रीगेट तुम्हाला वापरता येत नाही म्हणते सांगा. Zone one, zone two, zone three की झोन फोर? तुम्हाला माहिती आहे ना फाईन ऍग्रीगेटची ग्रेडिंग किती आहे? चार झोन मध्ये आपली सँड कॅटेगराईज केली असते. किती झोन मध्ये? चार झोन मध्ये सँडला कॅटेगराईज केलेलं आहे, झोन वन पासून तर झोन फोर पर्यंत. ओके, तुम्हाला माहिती असते झोन वन ची जे सँड असते, काय म्हणतो मी, झोन वन ची जे सँड असते ते एकदम कोणती सँड असते? ते कोर्स ऍग्रीगेट असते, त्याला कोर्स सँड म्हणतो आपण, त्याला कोर्स सँड म्हणतो. आणि झोन फोर ची जे सँड असते ते एकदम फाईन असते, म्हणजे कोर्स पासून तर फाईन पर्यंत सँडचं ग्रेडिंग केलेलं आहे. झोन वन ची एकदम कोर्स आणि झोन फोर ची एकदम फाईन. ओके, आणि तुम्हाला माहिती आहे सर, ज्यावेळेस तुम्हाला आरसीसी वर्क करायचं आहे तर तुम्ही एकदम फाईन सँड घेता का? फाईन सँड जर घेतलं तुमचं काय होईल? सरफेस एरिया वाढते. जेवढे पार्टिकलची साईज कमी असते तेवढा सँडचा सरफेस एरिया वाढेल, बरोबर आहे. आणि तेवढंच पाणी तुम्हाला द्यावं लागेल मग कॉन्क्रीटला. आपल्याला माहिती आहे ना लुब्रिकेशन व्हायचं आहे, जर तुम्हाला प्रॉपर कॉन्क्रीट बनवायचं आहे तर जेवढा जास्त सरफेस सबस्टन्सचा सरफेस एरिया जास्त, जेवढा सँडचा सरफेस एरिया जास्त राहील तेवढंच तुम्हाला वॉटर टाकावं लागेल. आणि तेवढं जर तुम्ही वॉटर टाकलं तर वॉटर सिमेंट रेशो वाढेल, आणि वॉटर सिमेंट रेशो जर वाढला तर कॉन्क्रीटची स्ट्रेंथ कमी होईल. म्हणजे आपण झोन फोर ची सँड वापरू शकत नाही, कारण की ते कशी असते, एकदम फाईन सँड असते ती, एकदम त्याचा सरफेस एरिया सगळ्यात जास्त असते, त्यामुळे वॉटर सिमेंट रेशो व्हॅल्यू वाढणार. तर झोन फोर ची सँड तुम्ही वापरू शकत नाही. तो ऑप्शन डी या ठिकाणी याचं बरोबर आन्सर असणार आहे. आणि झोन फोर म्हणणारे सिक्स्टी पर्सेंट, किती, साठ टक्के विद्यार्थ्यांचं आन्सर एकदम करेक्ट निघालेलं आहे. Very good. चला कम्प्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल टाकण्यात यावा. The formwork of the slab, okay, formwork of the slab excluding props, props नाही, फक्त काय करायचं आहे, प्रॉप्स सोडून तुम्हाला फॉर्मवर्क करायचं आहे स्लॅबचं. ओके, the removal period तुम्हाला विचारलाय, one day, four day, seven day की फोर्टीन डे, एक दिवस, चार दिवस, सात दिवस की फोर्टीन डेज. ओके, तुम्हाला माहित आहे, ओके, चार्ट सेक्शन वरती पोल आलाय, तुम्ही त्यावरती रिप्लाय करा पटकन. ओके, तुम्हाला माहित आहे फॉर्मवर्क मध्ये दोन हे असतात, कंपोनंट असतात. कोणते कोणते? पहिला असतं आपला सॉफिट्स, पहिला काय असतो आपला सॉफिट्स आणि सेकंड असतो आपल्याकडे प्रॉप्स. सेकंड काय असतो? प्रॉप्स असतो. सॉफिट्स म्हणजे काय असतं बे? ओके, फॉर एक्झाम्पल तुमचा एखादा बीम आहे, तर बीम वरती जे ऑलरेडी शटर्स वगैरे लागले असते ना फॉर्मवरचे लाकडाचे, म्हणजे जे तुमच्या स्ट्रक्चरच्या ऍक्च्युअली कॉन्टॅक्टमध्ये आहे त्याला आपण सॉफिट्स म्हणतो, बरोबर आहे. आणि खालून तुम्ही त्याला सपोर्ट देण्यासाठी बासे लावता, बासे, ओके, तर सपोर्ट देण्यासाठी एक्सटर्नल सपोर्ट जो तुम्ही देता ना बासे वगैरे लावून, त्याला म्हणते प्रॉप्स, त्याला काय म्हणते? प्रॉप्स म्हणते. मग तुम्हाला विचारलंय स्लॅबचं स्लॅबचं तुम्ही फॉर्मवर्क किती दिवसानंतर काढणार एक्सक्लुडिंग प्रॉप्स. प्रॉप्स न काढणे म्हणजे काय काढणे? सॉफिट्स काढणे फक्त. सांगा सॉफिट्स ऑफ the slab कधी रिमूव्ह करता तुम्ही? ओके, आपल्याला माहित आहे कुठलेही व्हर्टिकल मेंबर, ओके, कुठलेही व्हर्टिकल मेंबर जे असतात, फॉर एक्झाम्पल कॉलम असेल, मॅसनरी वगैरे असेल, याचे व्हर्टिकल मेंबरचे फॉर्मवर्क काढले ते एक ते दोन दिवसामध्ये. किती दिवसामध्ये? एक ते दोन दिवसामध्ये. तसंच soffits of slab, soffits of slab किती दिवसामध्ये? तीन दिवसामध्ये काढले जाते. सॉफिट्स ऑफ बीम म्हणजे बीमचे बीमच्या स्ट्रक्चरवरती जे काही अंडरसाइड एलिमेंट लागून जाईल, ओके, त्याला सॉफिट्स म्हणतो, आताच सांगितलं, ते काढतो आपण सात दिवसामध्ये. किती दिवसामध्ये? सात दिवसामध्ये. तसंच आपल्याकडे असते प्रॉप्स ऑफ स्लॅब, स्लॅबचे प्रॉप्स आपण काढतो, ते डिपेंड करते स्पॅनवर. तर स्पॅन चार पॉईंट सहा पेक्षा जास्त असेल, पहिली गोष्ट चार पॉईंट सहा मीटर पर्यंत असेल, okay, up to four point six metre पर्यंत असेल तर सात दिवस. ओके, आणि प्रॉप्स ऑफ स्लॅब जर तुमचा स्पॅन चार पॉईंट सहा मीटर पेक्षा जास्त असेल तर चौदा दिवस. तर किती दिवसानंतर काढतो? चौदा दिवस. प्रॉप्स म्हणजे एक्सटर्नल सपोर्ट, बासे. ओके, तसंच props of beam, props of beam किती दिवसात काढतो आपण? परत बीमचा स्पॅन जर सहा मीटर पेक्षा कमी असेल किंवा सहा मीटर पर्यंत असेल तर चौदा दिवसात काढतो, फोर्टीन डेज मध्ये काढतो. आणि जर प्रॉप्स ऑफ बीम जर तुमचा स्पॅन सहा मीटर पेक्षा जास्त असेल, okay, greater than six metre, greater than six metre असेल तर किती? ट्वेंटी वन डेज मध्ये आपण ते काढत असतो. लक्षात ठेवायचं आहे. तुम्हाला विचारलं होतं soffits of slab excluding prop, म्हणजे प्रॉप नाही काढायचा स्लॅब मधला, फक्त काय काढायचं? सॉफिट काढायचं आहे. तर soffit of slab remove after three days. Okay, पण थ्री डे इथे आहे का? नाही आहे. तर मोस्ट नियरली कोणता आहे? Four days. So option B या ठिकाणी याचं करेक्ट आन्सर असणार आहे, ऑप्शन बी. आणि बी म्हणणारे पोरं किती आहे? तेरा टक्के. वा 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 गधे वो, तेरा टक्के पोराने फक्त बरोबर उत्तर दिलं. विचार करा, एक्सक्लुडिंग प्रॉप्स म्हटलंय, प्रॉप्स काढायचे नाही आहे. प्रॉप्स नाही काढणे म्हणजे कोण काढणे बी? फक्त सॉफिट्स काढणे. स्टेटमेंट फिरलं ना तुम्ही बी फिरता, ओके, तुम्ही बी फिरता. तुम्ही लोक ते आहे ना गजनी पिक्चर सारखं, जर तुम्हाला काही आठवत असेल जसं कोरून ठेवा पुरं तुमच्या अंगावर, बरोबर आहे, कोरून ठेवा आणि ते वाचत जा असे भेंडे हो, चालते. चला, काही तुमचे क्वेश्चन गिश्चन आहे का? वाटाका पटकन याच्यावर काही क्वेश्चन गिश्चन आहे तुमचे? चला, तुम्ही नेहमी नेहमी का, चला दोन मिनिटं घेतो, दोन मिनिटात प्रश्न विचारा तुमचे काय असेल तर, काय तुम्हाला काय प्रॉब्लेम वगैरे आहे विचारा, विचारा गदेव.
नाही आहे, चालते, मी जाऊ समोर. ठीक आहे, चालेल. कम्प्युटरजी लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. What is the very first crack that occurs in any R C C member, specially if it constructed during summer? Okay, जर तुमचा आरसीसी कन्स्ट्रक्शन सुरू आहे समरमध्ये, कशामध्ये सुरू आहे? ओके, हा काय सुरू आहे? काय अबे कन्फ्युज कसा काय झाला? डबल चेक कर एकदा. आता ते एवढं मोठं सांगितलं मी ना. ओके, एक्सक्लुडिंग प्रॉप्स म्हटलंय. जर तुम्हाला त्या स्लॅब मधले प्रॉप्स काढायचे नाही, म्हणजे तुम्ही काय काढायचा विचार करतोय? सगळ्यात पहिले सॉफिट्स काढता की प्रॉप्स काढता? सगळ्यात पहिले आपण सॉफिट्स काढत असतो. तुम्ही घरात स्वतःचं कधी बांधकाम पाहिलंय का? पहिले जे वरत लागलेले एलिमेंट असते ना स्ट्रक्चरच्या ऍक्च्युअली कॉन्टॅक्टमध्ये, त्याला सॉफिट म्हणते. पहिले सॉफिट काढले जाते, तरी बासे लावून ठेवले जाते, त्याला प्रॉप्स म्हणते. मग प्रॉप्स काढायचे नाही म्हणजे काय काढायचं आहे? सॉफिट काढायचं आहे. सॉफिट स्लॅबचं किती दिवसात काढता? तीन दिवसात काढता, म्हणजे चार दिवसाचं करेक्ट आन्सर, बरोबर आहे. हा, मग आता काय विचारलंय तुम्हाला? तुम्ही समरमध्ये काम करता म्हणते, तर तुमच्या आरसीएम वरती सगळ्यात पहिले जे क्रॅक येणार आहे ते कोणती क्रॅक येणार आहे सांगा पटकन. Okay, flexural crack. Flexural crack कधी येईल? लोड आल्यानंतर येईल. सेटलमेंट क्रॅक कधी येईल? सेटलमेंट क्रॅक येणार आहे का एवढ्या लवकर? सेटलमेंट क्रॅक म्हणजे काय असते? ज्यावेळेस भरपूर जास्त ड्युरेबल वर्षानंतर, ओके, मोस्टली खूप जास्त वर्षानंतर ज्यावेळेस तुम्ही नवीन कन्स्ट्रक्शन वगैरे करता, एखाद्या वेळेस तुम्ही एखादी मॅसनरी वगैरे बांधली, त्याच्यावर तुम्ही दुसरं कन्स्ट्रक्शन परत केलं, तर त्याच्यावरती ते एक्स्ट्रा लोड आल्यानंतर जे क्रॅक येईल त्याला सेटलमेंट क्रॅक. ओके, त्यानंतर करोजन वगैरे, करोजन इतक्या लवकर होईल का? इतक्या लवकर कोरोजन होईल का की श्रिंकेज क्रॅक? पटकन सांगा. आपल्याला तुम्ही श्रिंकेजचा पुरा टॉपिक शिकवला होता मी ना. काय म्हटलं होतं? ज्यावेळेस तुम्ही एखादा मेंबर कास्ट करता, कास्ट केल्यानंतर तो फ्रेश कॉन्क्रीट असते. फ्रेश कॉन्क्रीट म्हणजे कोण कोण याच्यात याच्यात असते कॉन्क्रीट प्लस वॉटर. आणि तुम्ही काम करता समरमध्ये म्हणते, तर समरमध्ये टेम्परेचर कसं राहील? जास्त राहील. तुम्ही नवीन मेंबर कास्ट केला ज्याच्यात कॉन्क्रीट आणि वॉटर आहे, तर ते सूर्य काय करत? लवकरात लवकर त्या कॉन्क्रीट मधलं काही पाणी इव्हॅपोरेट करण्याचा प्रयत्न करत. काय करत? इव्हॅपोरेट करण्याचा प्रयत्न करते. म्हणजे काही पाणी याच्यातलं काय होईल? लॉस होणार. काही पाणी याच्यातलं लॉस होणार. म्हणजे पहिले व्हॉल्यूम ऑफ कॉन्क्रीट होता एवढा, त्याच्यात सिमेंट कॉन्क्रीट आणि वॉटर होतं, बरोबर आहे. काही व्हॉल्यूम ऑफ वॉटर लॉस झालं. व्हॉल्यूम ऑफ वॉटर लॉस होणे म्हणजे काय असते? श्रिंकेज होणे. ओके, काही पाणी जर लॉस झालं तर कॉन्क्रीटचा व्हॉल्यूम कसा होईल? कॉन्क्रीटचा व्हॉल्यूम कमी होईल, एवढा होईल. म्हणजे कॉन्क्रीटचा व्हॉल्यूम पहिले होता एवढा, पाणी लॉस होऊन राहिलं हळूहळू, पाणी लॉस होऊन राहिलं हळूहळू, तर कॉन्क्रीटचा व्हॉल्यूम कसा होत जाईल? असा असा कॉन्ट्रॅक्ट होत जाईल. कॉन्क्रीटचा व्हॉल्यूम जरी कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्ट होत जाईल पाणी लॉस होतं म्हणून, पण त्याच्यामधलं जे इन्ग्रेडियंट आहे, okay, every action there is equal and opposite reaction. पाणी लॉस होऊन राहिलं म्हणून कॉन्क्रीट असा असा चालला, पाणी लॉस होऊन राहिलं म्हणून कॉन्क्रीट असं असं कॉन्ट्रॅक्ट होऊन राहिलं, पण त्याच्या आतमधलं जे इन्ग्रेडियंट आहे, ऍग्रिगेट आहे, सिमेंट आहे, सँड आहे, ते त्याच्यातले काय करेन, ते त्याला जरी कॉन्क्रीट असं असं येईल तरी त्याच्यात आतमधले इन्ग्रेडियंट त्याला ऑपोजिट डायरेक्शन हे करन, पुल करन. नाही, आम्हाला जवळ न्यायचं आहे. अबे कॉन्क्रीट जर असं कॉन्ट्रॅक्ट होईल, त्याच्या आतमधली मिळेल, त्याच्यावर दुसरं अपोजिट फोर्स लावा ना. अपोजिट फोर्स कोणता लागेल? हे पहा, इंग्रेडियंट अशा अशा डायरेक्ट म्हणजे व्हॉल्यूम ऑफ कॉन्क्रीट असं असं होऊन राहिलं, ते याच्यामधले इंग्रेडियंट त्याच्याने अपोजिट डायरेक्शन फोर्स लावन. आणि हा फोर्स कोणता असते? कॉन्क्रीटच्या इंग्रेडियंट लावलेला फोर्स कोणता? इकडे डायरेक्शनचा, तो असते पुल फोर्स लावला. कोणता फोर्स? पुल फोर्स लावला. आणि that pull force असते टेन्साईल फोर्स. कोणता फोर्स आहे तो? Tensile force. या याच्यामुळे काय ते मी कॉन्क्रीट असं या कॉन्ट्रॅक्ट होण्याचा प्रयत्न करते, पण इंग्रेडियंट बाहेरच्या डायरेक्शन जायचा प्रयत्न करते, बरोबर आहे. त्याच्यामुळे जे क्रॅक डेव्हलप होते त्याला श्रिंकेज क्रॅक म्हणते. कोणामुळे झालंय? कारण की पाणी काहीतरी लॉस झाल्यामुळे. म्हणून श्रिंकेज क्रॅकला टेन्शन क्रॅक देखील म्हटलं जाते. कोणती क्रॅक म्हटलं ते? टेन्साईल क्रॅक देखील म्हटलं जाते. तर सगळ्यात पहिले जे क्रॅक येत असते ते असते श्रिंकेज क्रॅक. ऑप्शन डी या ठिकाणी बरोबर आन्सर असणार आहे. आणि श्रिंकेज क्रॅक म्हणणारे उत्तर पोर आहे एटी वन पर्सेंट. किती? व्हेरी गुड, एक्क्याऐंशी टक्के पोरांनी असं बरोबर आन्सर केलेलं आहे. समजलं? Very good. Yes, सगळ्यात आधी कोणतं श्रिंकेज होत असते? प्लास्टिक श्रिंकेज, त्याच्यानंतर होत असते ड्राईंग श्रिंकेज, मग होत असते ऑटोजेनस श्रिंकेज आणि मग होत असते कार्बोनेशन श्रिंकेज. चालते कम्प्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल टाकण्यात. The maximum permissible limit of chloride in water use for R C C work. कुठल्याही प्रकारचं आरसीसी वर्क जर तुम्हाला करायचं आहे, ओके, आरसीसी वर्क म्हणजे कॉन्क्रीट बनायचं आहे, तर कॉन्क्रीट बनवण्यासाठी तुम्ही जे काही पाणी वापरणार आहे त्याच्यामध्ये क्लोराईडचं प्रमाण किती असते म्हणते, पटकन सांगा. पोल तुमच्या लाईव्ह चॅट सेक्शन वरती आलेला आहे, पोल तुमच्या लाईव्ह चॅट सेक्शन वरती आलेला आहे. ओके, तर जे काही तुम्ही वॉटर यूज करणार आहे आरसीसी वर्कसाठी त्याच्यामध्ये क्लोराईडचं प्रमाण किती असते? ओके, मी तुम्हाला पूर्ण टेबल सांगितलं होता. ऑर्गॅनिक इम्प्युरिटीज किती असायला पाहिजे जे पाणी तुम्ही आरसीसी वर्कसाठी वापरणार आहे? ऑर्गॅनिक इम्प्युरिटीज दोनशे एमजी पर लिटर पर्यंत चालते. किती? दोनशे एमजी पर लिटरसाठी. इनऑर्गॅनिक इम्प्युरिटीज किती पर्यंत चालते? त्या चालते तीन हजार एमजी पर लिटर पर्यंत चालते. डिझायरेबल लिमिट किती? तीन हजार एमजी पर लिटर. सल्फेट किती चालते तुमच्या पाण्यामध्ये जे तुम्ही आरसीसी वर्कसाठी वापरणार आहे? ते चालते चारशे एमजी पर लिटर. क्लोराईड किती चालते? क्लोराईड चालते जर तुमच्याकडे आरसीसी असेल म्हणजे त्याच्यात काय रेन्फोर्समेंट आहे तर त्याच्यात पाचशे पर्यंतच पाहिजे. म्हणजे जर पीसीसी असेल, प्लेन सिमेंट कॉन्क्रीट असेल तर त्या प्लेन सिमेंट कॉन्क्रीट मध्ये आरसीसी राहील का बे? रेन्फोर्समेंट राहील का? नाही राहील. तर त्या ठिकाणी क्लोराईड जास्त असला तरी चालते, कारण की तुम्हाला माहित आहे क्लोराईड काय करते? Chloride causes corrosion. मग तुमच्या रेन्फोर्समेंट मध्ये कोरोजन लागलं चालेल का? नाही. म्हणून आरसीसी मध्ये कमी पाहिजे पाचशे आणि पीसीसी मध्ये दोन हजार असलं तर चालते. तसंच सस्पेंडेड मॅटर किती चालते या पाण्यामध्ये आरसीसी साठी? ते चालते दोन हजार एमजी पर लिटर. आणि तुम्हाला विचारलं होतं क्लोराईड पण कोणत्या कॉन्क्रीटसाठी? आरसीसी साठी, म्हणजेच उत्तर असणार पाचशे एमजी पर लिटर. ऑप्शन बी या ठिकाणी बरोबर उत्तर असणार आहे. आणि पंचेचाळीस टक्के पोरांनी, किती? फोर्टी फाईव्ह पर्सेंट स्टुडंटनी याचं बरोबर आन्सर केलेलं आहे. बाकी सगळे कुठं काय करून राहिले मला काही समजून राहिलं नाही. ओके, चालतंय कम्प्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात याव्या. As per Indian Standard four five six two thousand, the nominal concrete cover in M M for a severe durability concrete. परत एक्सपोजर कंडिशनवरचा तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. सिव्हिअर एक्सपोजर कंडिशन आहे, त्यासाठी कॉन्क्रीटचं मिनिमम कव्हर, नॉमिनल कव्हर किती असायला पाहिजे?
ओके, चला पटकन सेकंड रिप्लाय करायचा आहे. मी पहिले सांगतो नॉमिनल कव्हर, व्हेरी सिव्हिअर आणि एक्स्ट्रीम तर किती असते? ओके, कव्हर कव्हर किती असते? माइल्ड साठी असते वीस एम एम, यासाठी असते तीस एम एम, यासाठी असते पंचेचाळीस एम एम, यासाठी असते पन्नास एम एम आणि यासाठी असते पंच्याहत्तर एम एम. तुम्हाला कोणतं विचारलंय? तुम्हाला विचारलंय सिव्हिअर, तर सिव्हिअर साठी किती असणार आहे? Forty five M M is the correct answer. म्हणजे ऑप्शन ए या ठिकाणी याचं बरोबर उत्तर असणार आहे. आणि ए म्हणणारे विद्यार्थी किती आहे? बफरिंग प्रॉब्लेम होतोय, बफरिंग
Internet issue, internet issue,
काय करायचं मग?
internet दोन मिनिटं थांबा. बाहेर बघते मी एकदा.
Just wait for one minute, just wait wait wait. Clear now? Now solved. Okay, so that is forty five M M, पंचेचाळीस एम एम हे काय राहणार याचं क्लिअर कव्हरची व्हॅल्यू असणार आहे. क्लिअर कव्हर म्हणजेच नॉमिनल कव्हर. माइल्ड साठी असते वीस एम एम, मॉडरेट साठी असते तीस एम एम, सिव्हिअर साठी असते forty five M M, very severe साठी फिफ्टी एम एम आणि एक्स्ट्रीम कंडिशन साठी पंच्याहत्तर एम एम. या ठिकाणी याचं बरोबर आन्सर असणार आहे. तर correct answer is forty five M M, forty five M M. So option A या ठिकाणी बरोबर आन्सर याचं आलेलं आहे. आणि फोर्टी फाईव्ह पर्सेंट म्हणणारे,
नेट इश्यू आहे, उद्या कंटिन्यू करूयात.
okay okay so that is fifty one percent student या ठिकाणी बरोबर आन्सर आलेलं आहे.
बाकी
That is clear म्हणता इकडं
क्लिअर आहे का?
आणि इथे सुरू नाही आहे.
हां, ते सारखं होणार आहे. मधूनच स्टार्ट होतं आणि मधूनच बंद होतं.
फाईन, एक
क्लायमेटमुळे.
ओके, थोडं क्लायमेट खराब आहे आजचं, पण लक्षात घ्या. सहा मे पासून ऑलरेडी आपली नवीन बॅच स्टार्ट झालेली आहे. ओके, ऑल डायरेक्ट रिक्रुटमेंटच्या एक्झामसाठी एकुलते एक फाउंडेशन बॅच सहा मे पासून स्टार्ट झाली आहे. ज्या विद्यार्थ्यांना ओके या बॅच बद्दल काही एन्क्वायरी किंवा ऍडमिशन करायची आहे त्यांनी eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून त्यांनी ऍडमिशन करायची आहे. थोडं बाहेर ॲटमॉस्फिअर खराब असल्या कारणाने ओके नेट कनेक्टिव्हिटी इश्यूज थोडा येतोय, त्यामुळे आपण सेशन पुढे कंटिन्यू करूया. आजचे क्वेश्चन आपण लॅप्स करूया, उद्यापासून क्लिअर करूया. ठीक आहे, हे सुरू राहणार असंच लॅगिंग वगैरे, दॅट्स ठीक आहे, उद्याला कंटिन्यू करूया. Thank you so much, bye bye, take care.